अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाच्या प्रसूती कक्षामध्ये एका प्रसूत महिलेचा बाळाचा बळी घेतलेल्या डॉक्टरवर कार्यवाही करावी यासाठी गेली काही दिवसापासून कॉम्रेड पोटभरे व विनोद शिंदे हे आंदोलन करत आहेत. या संदर्भात आजही त्यांनी निवेदन दिले. अधिष्ठाता यांनी त्यांना काय आश्वासन दिले ते पहा.
डॉक्टरांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. एचओडी तोडगे सहित सर्व.
हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
ऐसा जुल्म नहीं सहेंगे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
ऐसा जुल्म नहीं सहेंगे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
ऐसा जुल्म नहीं सहेंगे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
ये बाई. हे आमच्या संघटनेमार्फतचं आहे, ते त्यांच्या संघटनेचं आहे. आज 8 दिवसाला आम्ही इथं धरणे आंदोलन देऊन बसणार आहोत. तुम्हाला डिस्टर्ब करणार नाहीत, काहीच नाही. ह्याच्या पोच द्यायला सांगा बघ. तोंड घ्या, तुम्ही येऊ नका. कशामुळं की हे फक्त प्रशासकीय अधिकारीच राहू द्या. प्लीज तुम्ही थांबा.
ऍक्शन तुमच्याच विरोधात आहे ना, तुम्ही घेण्यावर कसं व्हायचं?
मोगरेकर या समोर. हे.